मन तिला कोणती जात असते, तीच तर कविता असते. अशीच सगळ्या वेगवेगळ्या शब्दांना आधारित ग्रामीण ढंगात विद्रोह आणि सामाजिक स्वरूपाची चर्चा करणारी एक कुणबी नावाची कविता तुमच्यासमोर सादर करतोय. माझं नाव रोहित रमेश देशमुख, कुणबी. असा एक कुणब्यांचा मोठा मेळावा व्हावा, असा एक कुणब्यांचा मोठा मेळावा व्हावा, विधानसभेतल्या गिधाडांचा भ्रष्ट मेंदू खुरपून घ्यावा. असा एक कुणब्यांचा मोठा मेळावा व्हावा, विधानसभेतल्या गिधाडांचा भ्रष्ट मेंदू खुरपून घ्यावा. भडवेगिरीच्या बाजारात राजकारणाची ते जमीन कसतात, भडवेगिरीच्या बाजारात राजकारणाची ते जमीन कसतात. आमच्या चुलीत माती फेकून लाख मोलाच्या मताची ऐपत घेतात. त्यांच्या प्रत्येक 5 वर्षाच्या आश्वासनालाही आज लाज वाटत असेल, त्यांच्या प्रत्येक 5 वर्षाच्या आश्वासनालाही आज लाज वाटत असेल. कारण वेश्याही तत्व पाळते, फुकट काही करत नाही. कारण वेश्याही तत्व पाळते, फुकट काही करत नाही. नीतिमत्तेचं नाव आयुष्यभर स्वतःसाठी वापरत नाही. माझी माती त्यांना कधीच माफ करणार नाही, माझी माती त्यांना कधीच माफ करणार नाही. कारण ते करतात मतासाठी मातीचं राजकारण, कारण ते करतात मतासाठी मातीशीच बेमानी. मातीला सवय असते, अहो मातीला सवय असते अंगातल्या कष्टाळू घामाचा थेंब स्वतःमध्ये रुजवून घेण्याची, शिवारातल्या पाखरांना पोसून माणसांना जगवण्याची. आता शिवारातच लोकसभा आणि शिवारातच विधानसभा झाली पाहिजे. आता शिवारातच लोकसभा आणि शिवारातच विधानसभा झाली पाहिजे. आमदार खासदारांची औलाद माफी मागण्यासाठी आता मातीत आली पाहिजे. बळीचा आशीर्वाद घेऊन, बळीचा आशीर्वाद घेऊन बळी नांगरानं हे राजकारणच नांगरावं. बळीचा आशीर्वाद घेऊन बळी नांगरानं हे सारं राजकारणच नांगरावं. घराणेशाहीच्या खुर्चीला सुरुंग लावूनच उडवावं. अरे फोडून टाका, पाडून टाका या प्रस्थापितांचा वाडा. अरे फोडून टाका, पाडून टाका या प्रस्थापितांचा वाडा. दाखवून द्यायचा आहे आपल्यास फक्त या कुणब्यांचाच राडा, या कुणब्यांचा.